नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अलिशान गाड्यामधून येऊन जुगार खेळणाऱ्यांवर लोणी काळभोर पोलिसांचा छापा. क्रेटा थारसह पंचवीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. लोणी काळभोर तालुका हवेली कुंजीरवाडी येथील घाडवेमाळा येथे क्रेटा कार आणि थार जीपमधून येऊन तीन पत्ती जुगार खेळणाऱ्यांवर लोणी काळभोर पोलिसांनी छापा घातला आहे. त्यात क्रेटा कार व थार जीपसह पंचवीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलीस अंमलदार अजिंक्य जोजारे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी उमेश उर्फ टाका निवृत्ती रागपसरे वयवर्ष पन्नास राहणार बेटवस्ती घाडवेमाळा तालुका हवेली, अक्षय राजेंद्र चौधरी वयवर्ष सव्वीस सुरतापाडी तालुका हवेली, श्याम वामन गायकवाड वयवर्ष सत्ते सत्तेचाळीस राहणार कोलवडी तालुका हवेली, ऋतिक राजेंद्र जाधव वयवर्ष वीस राहणार जाधव वस्ती थेऊर तालुका हवेली, देवराम ज्ञानोबा गायकवाड वयवर्ष छत्तीस राहणार कोलवडी तालुका हवेली यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी छापा टाकला त्यावेळी अंधाराचा फायदा घेऊन दोघे जण पळून गेले. ही घटना कुंजीरवाडी गावातील घाडवेमाळा येथे रविवार रात्री पावणे आठच्या सुमारास घडली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, सोनटक्के हवालदार जोगदंड आहेर, पोलीस अंमलदार ढमढेरे माळी आणि अजिंक्य जोजारे हे थेऊर फाटा इथे पेट्रोलिंग करत असताना हवालदार जोगदंड व आहेर यांना गोपनीय माहिती बातमीदाराकडून माहिती मिळाली की कुंजीरवाडी येथील घाडवे माळा येथील माऊली रागपसरे यांच्या घरासमोर काही जण तीन पत्ती जुगार पैसे लावून खेळत आहेत. त्याचबरोबर पोलिसांनी तिथे जाऊन छापा टाकला असता पोलिसांनी पोलिसांना पाहून दोघे जण शेतात पळून गेले. पोलिसांनी पाच जणांना पकडले. जुगाराचे साहित्य, रोकड व वाहने असा पंचवीस लाख सोळा हजार रुपयांचा माल पकडण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार तपास करीत आहेत. प्रतिनिधी आदित्य काळभोर सोबत Thalak ghadamod.